सर्वांना नमस्कार. PMG educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 30 जानेवारीचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर 30 जानेवारी हा दिवस शहीद दिन म्हणून साजरा केला जातो. 1948मध्ये नथुराम गोडसेंनी महात्मा गांधीजींची गोळ्या झाडून हत्या केली. या स्मृतिप्रित्यर्थ हा दिवस शहीद दिन म्हणून पाळला जातो. तसेच 30 जानेवारी हा दिवस कुष्ठरोग निवारण दिन म्हणून देखील साजरा केला जातो, जो महात्मा गांधीजींच्या कुष्ठरोगाबद्दलच्या निष्ठेमुळे हा दिवस कुष्ठरोग निवारण दिन म्हणून पाळला जातो. तसेच हा दिवस जागतिक नशामुक्ती दिन म्हणून पाळला जातो. नशामुक्तीचा संकल्प आणि शपथ घेण्याचा हा दिवस आहे. तसेच हा दिवस आंतरराष्ट्रीय सर्वोदय दिवस म्हणून पाळला जातो. गांधीजींच्या विचारांना उजाळा देण्यासाठी हा दिवस आंतरराष्ट्रीय सर्वोदय दिवस म्हणून पाळला जातो. आता आपण 30 जानेवारी रोजी घडलेल्या महत्त्वाच्या घटना पाहूया. 1649 इंग्लंडचे राजा पहिले चार्ल्स यांचा शिरच्छेद करण्यात आला. 1933 ॲडॉल्फ हिटलर यांना जर्मनीचे राष्ट्राध्यक्ष म्हणून शपथविधी झाला. 1948 नथुराम गोडसे यांनी मोहनदास करमचंद उर्फ महात्मा गांधी यांचा सायंकाळी 5:17 प्रार्थना करीत असताना गोळ्या घालून खून केला. 1994 पीटर लेको बुद्धिबळातील सर्वात लहान वयाचा ग्रँडमास्टर झाला. 1997 महात्मा गांधीजींच्या अस्थींचे त्यांचे पणतू तुषार अरुण गांधी यांनी अलाहाबाद येथील संगमात विसर्जन केले. 47 वर्ष या अस्थी कटकमधील स्टेट बँक ऑफ इंडियाच्या लॉकरमध्ये होत्या. 1999 पंडित रविशंकर यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर. आता आपण 30 जानेवारी रोजी जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1882 अमेरिकेचे 32वे राष्ट्राध्यक्ष फ्रँकलिन डी रुझवेल्ट यांचा जन्म. 1910 गांधीवादी नेते, केंद्रीय मंत्री व महाराष्ट्राचे राज्यपाल सी. सुब्रमण्यम यांचा जन्म. 1911 शास्त्रीय गायक पंडित गजानन बुवा जोशी यांचा जन्म. 1917 स्फोटके व शस्त्रास्त्र तज्ज्ञ वामन दत्तात्रय पटवर्धन यांचा जन्म. 1927 स्वीडनचे 26वे पंतप्रधान ओलोफ पाल्मे यांचा जन्म. 1923 हिंदी मराठी चित्रपटांतील व रंगभूमीवरील अभिनेते, निर्माते व दिग्दर्शक रमेश देव यांचा जन्म. 1949 नाटककार, दिग्दर्शक आणि निर्माते, थिएटर अकादमीचे एक संस्थापक, नॅशनल स्कूल ऑफ ड्रामाचे संचालक, साहित्य अकादमी पारितोषिक विजेते डॉक्टर सतीश आळेकर यांचा जन्म. 1930, भारतीय ऑलिम्पिक फुटबॉलपटू समर बॅनर्जी यांचा जन्म. 1927, भारतीय त्वचाशास्त्रज्ञ आणि शैक्षणिक बेडापुडी व्यंकट सत्यनारायण यांचा जन्म. 1925, कॉम्प्युटर माऊसचे शोधक डगलस एंगलबर्ट यांचा जन्म. आता आपण 30 जानेवारी रोजी मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1948, महात्मा गांधी यांची हत्या. 1948, आपला भाऊ विल्बर राईट याच्यासह इंजिनाच्या विमानाचा शोध लावणारे अमेरिकन अभियंते ऑर्व्हिल राईट यांचे निधन. 1951, ऑस्ट्रियन वाहन अभियंता फर्डिनांड पोर्श यांचे निधन. 1996, हार्मोनियम व ऑर्गन वादक गोविंदराव पटवर्धन यांचे निधन. 2000, मानववंशशास्त्रज्ञ व सामाजिक कार्यकर्ते आचार्य जनार्दन हरी चिंचाळकर यांचे निधन. 2004, गीतकार रमेश अणावकर यांचे निधन. 2015, बल्गेरिया देशाचे दुसरे अध्यक्ष झेलू झेलेव यांचे निधन. 1991, अमेरिकन भौतिकशास्त्रज्ञ आणि अभियंते, नोबेल पारितोषिक विजेते जॉन बॉर्डिन यांचे निधन. 1968, भारतीय पत्रकार, कवी आणि नाटककार माखनलाल चतुर्वेदी यांचे निधन. 1951, पोर्शा मोटार कंपनीचे संस्थापक फर्डिनांड पोर्शा यांचे निधन. 1889, ऑस्ट्रिया देशाचे क्राऊन प्रिन्स रुडॉल्फ यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 30 जानेवारीचे दिनविशेष पाहिलेले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.